बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, डिसेंबर महिन्याचे पैसे बघा 1500 रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी विधान भवनातून दिले आहे अपडेट. महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओला थोडा पण तुम्ही अनस्किप न करा, कारण अतिशय महत्त्वाचे आणि तुमचा डिसेंबरचा 6वा हप्ता कधी जमा होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे कोणीही या व्हिडिओला थोडा पण अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, आजची अपडेट काय आहे. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं म्हटलेलं आहे. तर राज्य सरकारकडून योजना सुरू करताना महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते. तर त्यामध्ये बघू शकता तुम्ही की आता वाढ करण्यात आली. आज या निमित्तानं सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. जे जे आश्वासने आम्ही दिलेली आहेत, त्या ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं आहे ते आम्ही आता ते तिथं चांगल्या पद्धतीनं त्यांना पैसे पण आम्ही वाटप करणार आहोत. बघा, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत, एकही योजना बंद होऊ देणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना महायुतीवर प्रेम दाखवलं आहे, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता तो त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार आहोत, असे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे आता मुख्यमंत्री बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर ते म्हणाले आहे की अधिवेशन संपल्यानंतर तुम्हाला आम्ही हे पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत 2100 रुपयेप्रमाणे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. तर बघू शकता अजून की मुख्यमंत्री लाडकी, तसेच बघा लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत ते बदलले नाहीत असे देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. बघा, जनतेचा पैसा योग्य प्रकारे गेला पाहिजे, तर यावर बघू शकता तुम्ही कोणत्याही प्रकारे बदल झाले नाहीत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की काही जे जण आहेत, काही जणांनी 4-4 खाती उघडलेली आहेत. असं लक्षात आले आहे की समाजात चांगल्या प्रवृत्तीचे लोक असतात, तशा काही वाईट प्रवृत्तीचे पण असतात. एखाद्या योजनेचा चुकीच्या पद्धतीने वापरत असेल तर त्या जनतेचा पैसा तुमची आमची जबाबदारी आहे. अशा योग्य प्रकारे गेला पाहिजे माणसांनीच. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे. बहिणींनो बघा, लाडक्या बहिणी योजनेद्वारे महिलांना ज्यांची सत्ता होती, सत्ता आल्यास त्यांना 2100 रुपयेप्रमाणे देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. त्यानुसार महिलांना बघा अर्थसंकल्पानुसार 2100 रुपये याप्रमाणे रक्कम मिळू शकेल. या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी जे मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी यापूर्वीच माहिती दिलेली आहे की त्यामुळे महिलांना डिसेंबरच्या हप्त्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपयेसुद्धा मिळू शकतात. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे.
अगोदर तुम्हाला 1500 प्रमाणे पैसे मिळालेले आहेत, परंतु आता 2100 रुपयेप्रमाणे तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. म्हणजे 1500मध्ये 600 वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे महायुती सरकारने लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे 5-5 6-6 हप्ते जमा केलेले आहेत, 5-5 हप्ते. तर आता 6वा हप्ता जो आहे तुमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे बघा, जे आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आम्ही लगेचच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करायला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. आणि 1400 कोटी रुपये जे आहेत, 1400 कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे लाडक्या बहिणींसाठी योजनेसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही आता गाफील राहू नका. तर 100% तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रात ज्या ज्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत, कोणाकोणाचे 1500 रुपये पेंडिंगला पडलेले होते, तर ते पैसे आता आता हळूहळू जमा होत आहेत बघा. कारण विधानसभेच्या पूर्वी बघा आचारसंहिता लागली आणि त्यामध्ये आचारसंहितेपूर्वी ladki bahin yojana म्हणजे ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत तर त्यांना आता जो हप्ता होता त्यांनी 2 हप्ते अगोदरच जमा केलेले होते बघा. म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता त्यांनी अगोदरच ॲडव्हान्समध्ये तुम्हाला जमा केलेला होता. परंतु आता ज्या काही बहिणी आहेत की त्यांना पैसे मिळाले नाहीत, तर आता विधानसभा झाली, हे झालं, सर्व गोष्टी झाल्या, निकाल लागला. आता त्यांनी सांगितलं की महायुतीचं आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे अजून खात्यामध्ये जमा करणार आहोत 2100 रुपयाप्रमाणे. तर आता अधिवेशन संपल्यानंतर तुम्हाला 100% हे पैसे येणार आहेत. देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री त्यांनी सांगितलेले आहे. जेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी चांगल्या प्रकारे बहिणींना 5-5 हप्ते जमा केलेले होते. तर आता 6वा हप्ता सर्वांना चिंता पडलेली आहे की 6वा हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, बिग अपडेट आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आताची मोठी दमदार ही बातमी आहे. लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे ताईंनो तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. तर ताईंनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करत चला. अतिशय महत्त्वाची नवीन आणि सर्वात लेटेस्ट न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.